ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सहकार क्षेत्रातील कामकाजाची गतिमानता वाढावी यासाठी दरबाराचे आयोजन-पालकमंत्री प्रकाश आबिटकर. एखादा अधिकारी चुकत असल्यास कारवाई करता येण्यासाठी सहकार दरबार उपयुक्त आहे. प्रत्येक आठवड्याला वेगवेगळ्या विभागाचं दरबार भरवण्यात येणार आहे. राजकारणाबरोबरच लोकप्रतिनिधींनीही सर्वसामान्यांना न्याय दिला पाहिजे. खाजगी सावकारी विरोधात ऑनलाईन तक्रार आली तर सहकार विभागाकडून आणि पोलिसांकडून चौकशी सुरू होईल, असे कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सांगितले. पाहूया पुढे काय सांगतात.
टंचाईच्या झळा दिसत आहेत. अनेक ठिकाणी टँकरनं पुरवठा करावा अशी परिस्थिती आहे. कोल्हापूर जिल्ह्यामधली काय परिस्थिती नेमकी आहे? पाणी पाणी टंचाईच्या तसे तशी काय आहे का?
कारण कोल्हापूर शहरातले नागरिक म्हणतात पाणी टंचाई खूप मोठ्या प्रमाणात आहे.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये विशेषतः पाणी टंचाईबद्दल जिल्हा परिषदचे सी ओ आणि महानगरपालिकेचे आयुक्त हे सगळे योग्य पद्धतीनं काम करतायत आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं पहिल्यापासूनच टंचाईच्या आराखड्यावरती दर तीन महिन्याला आम्ही ज्या काही बैठका घेतो आणि नियोजन करतो त्या पद्धतीनं कारवाई सुरू आहे. सुदैवानं आजसुद्धा जे काही एकूण सगळे आपल्याला टँकरची व्यवस्था व्हायला पाहिजे त्यासाठी योग्य पद्धतीचं नियोजन चाललेलं आहे. परंतु विशेषतः कोल्हापूर शहरामध्ये आज एक दोन दिवसामध्ये आपण बघितलं असाल तर आतासुद्धा महानगरपालिकेच्या आयुक्तांना मी बोललो आहे, त्याच्यानंतर एक बैठक आम्ही घेणार आहोत. ज्या पद्धतीनं तांत्रिकदृष्ट्या जी काय काळामवाडीतला जो थोडासा तांत्रिक बिघाड झाला आहे, पण त्याच्यामध्ये कोल्हापूर शहरातल्या नागरिकांना थोडासा त्रास होतोय. तात्काळ त्याची दुरुस्ती करण्यासाठी युद्धपातळीवरती प्रयत्न चालले आहेत. आज आणि उद्यापर्यंत याच्याबद्दल निर्णय होईल. पण तरी जे काय टँकर पाहिजेत शहरातल्या कुठल्याही वार्डामध्ये या सगळ्या टँकरनं पाणी पुरवठा करण्यासाठी कुठं उणीव राहू नये यासाठी आयुक्तांना आपण सूचना दिल्या.